नमस्कार मित्रांनो, the GK zone मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. कोणते राज्य मुख्यमंत्री लाडली बहना योजना लागू करते? मध्य प्रदेश हे राज्य मुख्यमंत्री लाडली बहना योजना लागू करते. ग्लुकोमिया हा आजार मानवी शरीराच्या टिंबटिंब या अवयवाशी संबंधित आहे. ग्लुकोमिया हा आजार मानवी शरीराच्या डोळे या अवयवाशी संबंधित आहे. AQI म्हणजे काय? AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स. दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने कोणते भिंग वापरायला हवे? दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने बहिर्वक्र भिंग वापरायला हवे. 2023चा द्रोणाचार्य पुरस्कार कोणाला मिळाला आहे? 2023चा द्रोणाचार्य पुरस्कार ललित कुमार यांना मिळाला आहे. वाळवंटातून वाहणारी सर्वात लांब नदी कोणती? वाळवंटातून वाहणारी सर्वात लांब नदी आहे लुनी नदी. खालीलपैकी कोणते जीवाणू मानवी शरीरास अपायकारक आहे? खालीलपैकी लॅक्टोबॅसिलस हे जीवाणू मानवी शरीरास अपायकारक आहे. लिंबाच्या रसात कोणते ॲसिड असते? लिंबाच्या रसात सायट्रिक ॲसिड असते. नॉटिकल मैल हे अंतर मोजण्याचे एकक कोठे वापरतात? नॉटिकल मैल हे अंतर मोजण्याचे एकक समुद्रामध्ये वापरतात. आपत्ती व्यवस्थापन कायदा केव्हा करण्यात आला? आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 मध्ये करण्यात आला. कोणत्या देशाने अलीकडेच भारत अरब व्यवसाय भागीदारी परिषद आयोजित केली? भारत या देशाने अलीकडेच भारत अरब व्यवसाय भागीदारी परिषद आयोजित केली. कोणत्या राज्याने केंद्रशासित प्रदेशाने पंचायतीच्या तरतुदी अनुसूचित क्षेत्रांचा विस्तार कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मसुदा नियम जारी केले? झारखंड या प्रदेशाने पंचायतीच्या तरतुदी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मसुदा नियम जारी. 2024मध्ये युनेस्को जागतिक वारसा साहित्य समितीच्या 46व्या सत्राचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येणार आहे. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये टिंबटिंब येथे झाला.
लुंबिनी येथे झाला. नाबार्डचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? नाबार्डचे मुख्यालय मुंबई येथे आहे. वन रँक वन पेन्शन ही योजना कोणासाठी लागू केली आहे? वन रँक वन पेन्शन ही योजना माजी सैनिकांकरिता लागू केली आहे. पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? पंचायत राज प्रणाली विकेंद्रीकरण या तत्वावर आधारित आहे. भारतीय राज्यघटनेत पक्षांतरबंदी ही तरतूद कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आली? भारतीय राज्यघटनेत पक्षांतरबंदी ही तरतूद 52वी घटना दुरुस्ती 1985 मध्ये समाविष्ट करण्यात आली. भारतीय राज्यघटनेत किती भाषांचा समावेश करण्यात आला आहे? भारतीय राज्यघटनेत 22 भाषांचा समावेश करण्यात आला आहे. प्रश्नांमध्ये काही जोड्या दिल्या आहेत, त्यातील एक पर्याय चुकीचा आहे. जो पर्याय चुकीचा आहे त्याला तुमचे उत्तर म्हणून नोंदवा. त्यातील एक पर्याय चुकीचा आहे तो आपण बघूया. खेडा सत्याग्रह 1901 हा पर्याय चुकीचा आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे ग्लेशियरमध्ये वर्षभर तयार होणारा बर्फ कमी होईल. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही टिंबटिंब यांची शिकवण होय. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही भगवान बुद्ध यांची शिकवण होय. हसरा मुलगा या वाक्यातील हसरा या शब्दातील रा हा प्रत्यय कोणत्या अर्थाचा आहे? रा हा प्रत्यय युक्तार्थक या अर्थाचा आहे. लगबग सुरू होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ शोधा. लगबग सुरू होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे धांदल उडणे. पुढील वाक्यप्रचारातील योग्य अर्थाचा पर्याय निवडा. अक्षता देणे. अक्षता देणे म्हणजेच लग्नाचे आमंत्रण देणे. पुढील वाक्यप्रचारातील योग्य अर्थाचा पर्याय निवडा. अविरत काम करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? अविरत काम करणे या वाक्य आहे सतत कष्ट करणे. पुढील प्रश्नामध्ये वाक्यप्रचार आहे, त्या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. अहेर करणे. अहेरणे म्हणजेच दूर लोटणे.
पुढील वाक्यप्रचारातील योग्य अर्थाचा पर्याय निवडा. आसमान ठेंगणे होणे. आसमान ठेंगणे होणे म्हणजेच मोठे यश मिळवणे. पुढील प्रश्नामध्ये एक वाक्य दिला, त्याला उचित असा योग्य शब्द ओळखा. कानाला गोड वाटणारा. कानाला गोड वाटणारा कर्णमधुर. पुढील प्रश्नामध्ये एक वाक्य दिलं आहे, त्याला समर्पक असा योग्य शब्द ओळखा. वाऱ्याची लहान झोत. वाऱ्याची लहान झोत म्हणजे झुळूक. पुढील वाक्याचे योग्य वाक्प्रचार ओळखा. सीमेवर लोकांना आपले सैनिक टिंबटिंब लढतात याची सर्व देशवासियांना जाणीव असली पाहिजे. सीमेवर लोकांना आपले सैनिक प्राणावर उदार होऊन लढतात याची सर्व देशवासियांना जाणीव असली पाहिजे. प्रश्नामध्ये एक परिच्छेद दिला आहे, त्यातील गाळलेल्या जागी समर्पक दर्शवणारा योग्य शब्द पर्यायातून निवडा. कारखान्यात स्वयंपाकाची सोय केलेली असते, कारण शारीरिक कष्टाने काम करत असलेल्या कामगारांचे काम आटोपले की त्यांच्या पोटात ब्रह्मराक्षस उठतो. अनेक मैदानी खेळामध्ये काही रंजक गोष्टी बघायला मिळतात. फुटबॉलच्या सामन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा डावपेच म्हणजे प्रतिस्पर्ध्याला टिंबटिंब गोंधळात टाकेल. अनेक मैदानी खेळामध्ये काही रंजक गोष्टी बघायला मिळतात. फुटबॉलच्या सामन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे प्रतिस्पर्ध्याला फूल देऊन गोंधळात टाकणे. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वसुंधरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.